नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण खमंग अशी रुचकर टमाट्याची चटणी बनवतोय. त्यासाठी आपण चार टमाटे घेतले, ते देठकाचा भाग काढून घ्यायचा, स्वच्छ धुवून घेतले ते टमाटो. असे लालबंद टमाटो घ्यायचे, मधून काप करून घ्यायचे. एका टमाट्याचा दोन भाग करायचं. उन्हाळ्यामध्ये आपल्याला जेवण जात नाही, अशा पद्धतीने आपण टमाटे चटणी बनवलं तर आपल्याला चार घास जास्त जाते. आता तेच तेच भाजी खाऊन कंटाळा येतो, म्हणून आज टमाट्याची चटणी बनवणार आहे. सर्व टमाट्याचे भाग मी कापून घेतले कट करून मधून. आता गॅसवर मी पॅन ठेवला आहे, एक चमचा तेल ओतून गरम करायला. आता टमाट्याचा भाग आपण घालून घेऊया काप एक एक असं. सर्व आता काप घालून घेतले. तर एक लसणाचा गड्डा मी सोलून घेतले, घालूया आपण दहा पंधरा पाकळ्या. मिरची ठेवूया आपण दोन चार. टमाट्यासंग मिरची लसूण वापरून निघतोय आपला. मधून चेक करायचं. तर झाकण काढून बघूया आपण टमाटो आपलं वापरले, वरतून साल निघते का बघूया. आता टमाट्याची साल अशी काढून घ्यायची. सर्व साल मी आता काढून घेतले. पावभाजी मिक्सरला आपण मॅच करून घेऊया. मिरची टाकूया आपण थोडीशी. सर्व असं बारीक करून घ्यायचं. कांदा घातलाय मी मोठा बारीक चिरून, चवीपुरतं मीठ घालूया. कच्चाच कांदा घातलाय मी. असं केल्याने टमाट्याची चटणीला खूप टेस्टी येते. लाल तिखट घालूया, बिडगी पावडर. आपण पहिली पण मिरची घातलेली म्हणून कमीच घालायचं बेताना. सर्व मिक्स करून घ्यायचं. वरून कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातल्यास सर्व मिक्स करून घेऊया. तडके पानमध्ये आता मी तेल गरम करायला ठेवले. एक चमचा मोहरी घालूया, एक चमचा जिरं घालूया. जिरं मोहरी चांगली फुलं द्यायची.
आता आपण टमाट्याची चटणी चरका देऊया. कढीपत्त्याची पानं पण मी घातले दोन चार. असा वरून चरका दिला खूप टेस्टी लागते ही चटणी, नक्की करून बघा. कोथिंबीर घातली थोडीशी. आपली चटणी तयार झाली बघा. झटपट ही चटणी तयार होते. तुम्ही चपातीबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकताय, डाळ भातासंग तोंडी पण लावू शकताय. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशा नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू. बाय बाय, धन्यवाद.